सर पत्रकार परिषद घेत तुम्ही आज मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे नेमकं काय भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले भारत देशात वडार समाज हा क्रांतिकारी समाज आहे पण वडार समाजाच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षात कुठल्याही मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या नसल्यामुळे आम्ही आज या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकतो असं नेमकं कुठल्या मागण्या आहे ज्याच्यामुळं हा समाज दुखावलेला साहेब आम्ही शेजारच्या राज्यात आम्ही एसटी मध्ये आहोत काही राज्यात एस सी मध्ये आहोत या राज्यात आम्ही वीजेन टीमध्ये आहे शेजारची आमची रोटी रोटी बेटी रो, व्यवहार चालतोय तिथं आम्ही आम्ही मागासले पण आहे आणि या महाराष्ट्रात आम्ही एवढे मागासलेले असताना सुद्धा आम्हाला या सुविधा मिळत नाहीत म्हणून गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमची मागणी आहे दर इलेक्शनला आमचं वापर करून घेतला तर पुढच्या वेळेला तुम्हाला नक्की करू म्हणतात पण आतापर्यंत झालेलं नाहीये आमच्यापर्यंत आता तीन चार पिढ्या गेल्या आहेत या पुढची पिढी आम्ही किती आहे पण पुढच्या आमच्या लहान मुलांसाठी आम्ही निर्णय घेतो राज्यात एकूण राज्यात एकूण लोकसंख्या आमच्या वडा समाजाची ऐंशी लाख आहे आणि जवळपास साठ लाख लोकसंख्या मतदान आहे काय अशा प्रमुख मागणी प्रमुख मागणी आमची ची आहे दुसरी आमची जिथे जिथे वस्ती आहे तीन चार पिढ्यापासून राहतात त्या वस्त्या आमच्या समाजाच्या व्हायला पाहिजे शिक्षणासाठी एकोणीशे एकसष्टचा पुरावा जो आहे तो शिथिल करायला पाहिजे शिक्षणासाठी सहा विभागामध्ये आमच्या हॉस्टेल्स आणि आश्रमशाळा मिळायला पाहिजे हे सर्व तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केले पण अद्यापपर्यंत मान्य झालेलं आहे आणि वडार आर्थिक विकास महामंडळ म्हणून स्थापन केले त्याला मागच्या वेळी शंभर कोटी डिक्लेअर केले आणि राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला तो सुद्धा तसंच पेंडिंग आहे मार्च दोन हजार तेवीस मध्ये पैलवान आर्थिक पैलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले पन्नास कोटी निधी दिले पण अद्यापर्यंत त्याला सुद्धा निधी नाही आहे आणि ते वाडू मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ हे पैलवान जे आहे ते कराडचे आहेत आणि त्या करारच्या असताना सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला पूर्ण या महामंडळातून वगळलेला आहे म्हणजे आमच्यावर अन्याय त्यांना सगळे प्रशासनाला कळवले हो प्रशासनाला कळवलेला आहे प्रशासनाला आम्ही टॅक्स केलेले आहे आम्ही ईमेल सुद्धा केलेले आहे आतापर्यंत काही दखल घेतलेली नाहीये मुळात समाज अज्ञानी आहे अशिक्षित आहे आणि कमी शिकलेला असल्यामुळे आणि असंघटित आहे हो आणि विरळ आहे बरोबर त्यामुळे कधी एकत्र येऊ शकला नाही या निमित्ताने लक्षगृष्टी मतदान मतदान घोषणा करतात हा समाज एकत्र येईल काही का गेल्या दोन हजार दोन पासून जेव्हा मी वडार महाराष्ट्राची संघटना स्थापन झाली तेव्हापासून वस्त्या वस्त्यावर आमची संघटना आहे प्रत्येक तालुक्यात संघटना आहे प्रत्येक जिल्ह्यात संघटना आहे प्रत्येक जिल्ह्यात आमची संघटना आहे त्या माध्यमातून गेल्या तीन चार वेळा आमच्या मोठ्या महामेळाव्या झालेत इथं लातूरला सुद्धा महामेळावा झालेला आहे सोलापूरला महामेळावा झालाय हे संघटित झाल्याशिवाय होत नाही डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला मंत्र दिलेले आहे शिका संघटित आणि संघर्ष करा आता थोडंफार आम्ही शिकतो त्याला अडचणी एक्सर्स आहे म्हणून ते दूर व्हायला पाहिजे संघटित होतोय आणि संघटित म्हणून संघर्ष करायला बघतोय संघर्ष करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो इशारा काय सरकारला इशारा आमच्या मागण्या ज्या आहेत या लोकसभेनंतर का होईना तुम्ही एकत्र बसून आमच्या या मागण्या मान्य केला तर पुढच्या विधानसभेला आम्ही मतदान करू नाही तर तेव्हा सुद्धा आम्ही बहिष्कार घालू धन्यवाद